Audio Jungle. Audio Jungle.
मोताळ्याच्या नगराध्यक्षा सौ देशमुख यांना मोठा दिलासा. उच्च न्यायालयाने मुख्यमंत्र्यांचा अपात्रतेचा निर्णय फिरवला. मोताळा नगरपंचायतच्या नगराध्यक्षा सौ माधुरी पुरुषोत्तम देशमुख यांना उच्च न्यायालयाने मोठा दिलासा दिला असून मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या अपात्रतेच्या आदेशाला स्थगिती दिली आहे. अपात्रतेला उच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या लाडक्या बहिणीलाच मानसिक त्रास दिला म्हणून भावाविरोधात मी न्यायालयात गेले, माझ्यावर विनाकारण खोटे आरोप केल्याचे सांगून सत्यमेव जयते म्हणत उच्च न्यायालयाच्या निकालावर प्रतिक्रिया दिली आहे. पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री तथा नगरविकास विभागाचे मंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे झालेल्या अंतिम सुनावणीत माधुरी देशमुख यांच्यावर सर्वसाधारण सभा न घेतल्याचा ठपका ठेवत त्यांना अपात्र केले होते. मोताळा नगरपंचायतीच्या निवडणुकीत काँग्रेसने सतरापैकी बारा जागांवर विजय संपादन करीत चौदा फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी काँग्रेसच्या माधुरी देशमुख या नगराध्यक्षपदी विराजमान झाल्या होत्या. मात्र दीड वर्षांपूर्वी काँग्रेसच्या आठ नगरसेवकांनी आमदार संजय गायकवाड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेत प्रवेश केला होता व त्यानंतर बारा नगरसेवकांनी नगराध्यक्षा देशमुख यांच्याविरुद्ध अविश्वास प्रस्ताव दाखल करीत पदावरून दूर करण्याची मागणी केली होती. त्यानंतर शिवसेनेत गेलेल्या आठ पैकी सहा नगरसेवकांनी काँग्रेसमध्ये घर वापसी केली होती. दरम्यान उच्च न्यायालयाच्या निर्णयाने माधुरी देशमुख यांना मोठा दिलासा मिळाला आहे.
अं, मी माधुरी पुरुषोत्तम देशमुख, नगराध्यक्ष, नगरपंचायत मोताळा. आपली सर्वांची लाडकी बहीण माननीय मुख्यमंत्री व त्याचे सहकारी यांनी कारण नसताना चुकीचा आरोप क मानसिक त्रास देऊन आठवड्यात दोन किंवा तीन वेळा सुनावल्या लावून मला महिला नगराध्यक्ष पदावरून अपात्र केले. माझ्या या भावांच्या विरोधात मी उच्च न्यायालयात न्याय मागितला व मला न्याय मला नगराध्यक्ष कायम ठेवण्याचा आदेश मिळाला. त्याबद्दल माननीय न्यायालय व मोताळा नगरवासी विशेष आभार.